महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ खात्यात जमा. अंगणवाडी कृती समिती निमंत्रक सुभाष शमीम यांच्याकडून मानधनवाढ फरक बाबतची आजची खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. वाढीव मानधन वेळेत द्या, आराखडा तयार करा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी. मुंबई राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात अनुक्रमे 3000 व 2000ची वाढ केल्याचा शासन निर्णय 4 ऑक्टोबर रोजी काढला. त्यानुसार ऑक्टोबरपासून मानधन वाढ होणे अपेक्षित होते. या मानधनवाढीबाबत प्रशासकीय बाबत पूर्तता करावी, तसेच ICDSमधील अकाउंट विभागाकडून त्यानुसार आराखडा तयार करून प्रत्यक्ष मानधनवाढ मिळावी अशी अपेक्षा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आतापर्यंत मानधनवाढीबाबत निर्णय निघाल्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये प्रशासकीय कागदपत्रे, तरतूद याची पूर्तता होते, त्यानंतर मानधनवाढ कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होते, अशी माहिती अंगणवाडी कृती समिती निमंत्रक सुभाष शमीम यांनी दिली. मात्र यावेळच्या शासन निर्णयानंतर विधानसभा संहिता आणि निकाल यामुळे प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत काम सुरू झाले नाही.
निवडणूक
त्यामुळे निकालानंतर प्रशासकीय पातळीवर कामाची सुरुवात झाली पाहिजे, तरच येणाऱ्या अधिवेशनामध्ये आर्थिक तरतुदीबाबत निर्णय होऊ शकेल, अशी माहिती सुभाष शमीम यांनी सांगितली. मानधनवाढ फरक 2018मध्ये केंद्रीय पातळीवर झालेली मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात 10 ते 12 महिने जमा झाली नव्हती. मात्र जमा न झालेले मानधनवाढीचा फरक एकत्र कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता, असे शमीम यांनी सांगितले. त्याप्रमाणे यावेळच्या मानधनवाढीचा फरक कर्मचाऱ्यांच्या एकत्र मिळेल, मात्र त्याची अंमलबजावणी वेळेत व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.